दिल्लीतील लाल किल्ला परिसरात झालेल्या बॉम्बस्फोटामागे डॉक्टरांचं टेरर कनेक्शन समोर आलं. या हल्ल्यात डॉक्टर आदिल अहमद, मुजम्मिल शकील आणि उमर मोहम्मद यांच्या नावासोबत लखनौच्या डॉक्टर शाहीन शाहिद हिचं नाव समोर आलं. डॉक्टर शाहीनवर मुजम्मिलला कार पुरवल्याचा आरोप आहे. हीच लखनौची महिला लेक्चरर डॉक्टर शाहीन जैश ए मोहम्मदच्या महिला विंगशी ती जोडली गेल्याची माहिती समोर आली आहे. फरीदाबादमध्ये सापडलेलं एकोणतीसशे किलो स्फोटक आणि दहा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी झालेला दिल्लीतील कारमधील स्फोट, या दोन्ही घटनांच्या तपासात समोर आलंय ते महिला डॉक्टर शाहीन हिचं नाव. भारतात जैश ए मोहम्मदची महिला अतिरेक्यांची टीम तयार करण्याची जबाबदारी तिच्यावर होती. ती थेट जैश ए मोहम्मदच्या नवीन महिला विंग जमात उल मोमिनाशी जोडली गेली होती. ही आहे एका शिक्षिकेची कहाणी जी अध्यापनातून थेट सीमापार बसलेल्या दहशतवाद्यांच्या नेटवर्कशी जोडली गेली. नमस्कार, मी विहंग ठाकूर. डॉक्टर शाहीन म्हणजेच शाहीन शाहिद एक हुशार, शांत आणि शिस्तप्रिय डॉक्टर म्हणून तिची ओळख होती. दोन हजार सहामध्ये यू पी लोकसेवा आयोगाद्वारे तिची निवड झाली आणि ती कानपूरच्या गणेश शंकर विद्यार्थी मेडिकल कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून रुजू झाली. नंतर दोन हजार नऊ साली ती कन्नौज सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात ही कार्यरत होती. तिचे सहकारी सांगतात ती अभ्यासू होती, विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय होती आणि नेहमी स्वतःच्या कामात मग्न असायची. पण हळूहळू ती कॉलेजमधील सहकाऱ्यांसोबत दुरावत गेली. दोन हजार तेरामध्ये ती अचानक परवानगीशिवाय रजेवर गेली आणि परतलीच नाही. कॉलेजकडून वारंवार सूचना देण्यात आल्या, पण काही प्रतिसाद नाही. अखेर दोन हजार एकवीसमध्ये राज्य सरकारने तिची सेवा रद्द केली. शांत प्राध्यापिकेचं हे गायब होणं पाहता एका मोठ्या कटाचं पहिलं पाऊल ठरतंय का, हा प्रश्न आता तपासकर्त्यांसमोर उभा आहे. डॉक्टर शाहीनच्या वैयक्तिक आयुष्यातही मोठा बदल झाला होता. महाराष्ट्रातील जफर हयात नावाच्या व्यक्तीशी तिचा निकाह झाला होता, पण हे नातं फार काळ टिकलं नाही. दोन हजार पंधरामध्ये त्यांचा तलाक झाला आणि त्यानंतर ती फरीदाबादला राहायला गेली. याच काळात ती एका नव्या वर्तुळात आली. डॉक्टर मुजम्मिल अहमद गनई आणि जैश ए मोहम्मदच्या मॉडेलशी तिचा संपर्क वाढू लागला. एकेकाळी मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना शिकवणारी ही लेक्चरर आता संशयास्पद नेटवर्कच्या जवळ जाऊ लागली. सूत्रांच्या माहितीनुसार शाहीनच्या कारमधून रायफल आणि जिवंत काडतुसे सापडली. तिची कार डॉक्टर मुजम्मिल ही वापरत होता.
यावरून तपासकर्त्यांना संशय आहे, शाहीन केवळ त्याला ओळखत नव्हती, तर या नेटवर्कच्या लॉजिस्टिक सपोर्टमध्ये सक्रिय होती. एक डॉक्टर, एक शिक्षिका आणि आता एक टेरर मॉड्यूलशी जोडलेलं नाव. हा प्रवास जितका अनपेक्षित तितकाच धक्कादायक ठरतो. या प्रकरणाचा धागा थेट दिल्लीच्या लाल किल्ला कार ब्लास्टपर्यंत पोहोचतो. त्या घटनेनंतर जम्मू काश्मीर पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला तेव्हा एकामागोमाग एक धक्कादायक नावं समोर आली. फरीदाबादच्या अल फलाह युनिव्हर्सिटीशी संबंधित डॉक्टर मुजम्मिल अहमद गनई याला सर्वप्रथम अटक करण्यात आली. पण चौकशीतून समोर आलं की या नेटवर्कचा आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे डॉक्टर शाहीन. तीच महिला जिच्यावर महिला सदस्यांची भरती आणि समन्वयाचं काम असल्याचा संशय आहे. अकरा नोव्हेंबर रोजी अखेर शाहीनला अटक झाली. आता या नेटवर्कचं चित्र स्पष्ट होत आहे. उच्च शिक्षित व्यावसायिक डॉक्टरांचा एक इंटरस्टेट टेरर मॉड्यूल जे शिक्षणाच्या माध्यमातून आणि सोशल नेटवर्कच्या आडून कार्यरत होतं. तपासात समोर आलंय की डॉक्टर शाहीन फक्त एका नेटवर्कचा भाग नव्हती, तर जैश ए मोहम्मदच्या नव्या महिला विंग जमात उल मोमिनची ती भारतातील प्रमुख म्हणून काम करत होती. गुप्तचर संस्थांच्या माहितीनुसार तिला ही जबाबदारी जैशचा संस्थापक Masood Azhar याची बहीण सादिया अझहरनं दिली होती, जी पाकिस्तानमधील या महिला विंगचं नेतृत्व करते. शाहीन सोशल मीडियाच्या माध्यमातून सीमेपलीकडे असणाऱ्या हँडलर्सशी संपर्कात होती. तिचं मुख्य काम होतं भारतातील कट्टर विचारसरणीकडे झुकलेल्या महिलांना एकत्र आणणं, त्यांचं नेटवर्क तयार करणं आणि जैशसाठी सहानुभूती निर्माण करणं. आरोप असा आहे की तिने आपल्या डॉक्टर म्हणून असलेल्या प्रतिष्ठेचा आणि प्रोफेशनल नेटवर्कचा वापर संपूर्ण ऑपरेशनसाठी कव्हर म्हणून केला, ज्यामुळे तिच्यावर कोणाचं लक्ष गेलं नाही. याआडून ती लॉजिस्टिक्स आणि कम्युनिकेशन सिस्टीम हाताळत गेली, ज्यामुळे तपास यंत्रणांना हे जाळं ओळखायला उशीर झाला. डॉक्टर शाहीनच्या अटकेनंतर लगेचच जम्मू काश्मीर पोलीस आणि उत्तर प्रदेश एटीएसची संयुक्त टीम लखनौच्या लालबाग भागात पोहोचली, जिथे शाहीनचं घर आहे, जिथे तिचा भाऊ डॉक्टर परवेज अन्सारी, जो इंटिग्रल युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक आहे, त्यालाही चौकशीसाठी ताब्यात घेतलं गेलं. घरातून पोलिसांनी मोबाईल, हार्ड डिस्क आणि काही महत्त्वाची कागदपत्र जप्त केली. शाहीनचे वडील सय्यद अहमद अन्सारी यांनी माध्यमांना सांगितलं की आम्हाला काहीच कल्पना नव्हती की आमची मुलगी असं काही करू शकते.
देखिए, मेरे तीन बच्चे हैं, तीन बच्चे हैं। बड़ा है मोहम्मद शुएब जो मेरे साथ यहाँ रहता है, दूसरी हैं शाहीन सईद जिनके बारे में आप जिक्र कर रहे हैं, लेकिन मुझे यकीन नहीं, मुझे यकीन नहीं है इसलिए बता रहा हूँ मैं।
ठीक है।
तीसरे थर्ड हैं परवेज़ सईद अंसारी।
शाहीन ने इलाहाबाद से एम बी बी एस भी किया है, एम डी भी इलाहाबाद से मेडिकल कॉलेज, दोनों मेडिकल जाहिर मेडिकल कॉलेज से किया है।
या प्रकरणाचं गांभीर्य पाहता आता राष्ट्रीय तपास यंत्रणा एन आय एनं तपासाची सूत्र स्वतःकडे घेतली आहेत. त्यांनी शाहीनचे academic record, social media networks आणि परदेशी संपर्कांवर तपास सुरू केलाय. शिक्षण, समाजसेवा आणि संशोधनाच्या माध्यमातून करिअर घडवणारी एक लेक्चरर आता राष्ट्रीय सुरक्षेच्या चौकटीत एक संशयित म्हणून उभी आहे. हे धक्कादायक आहे. एकेकाळी वैद्यकीय विद्यार्थ्यांना शिकवणारी लेक्चरर आणि आज जैश ए मोहम्मदच्या दहशतवादी नेटवर्कची संशयित महिला हेड म्हणून ओळखली जाणारी व्यक्ती बनली आहे. डॉक्टर शाहीन शाहिदची ही कहाणी केवळ एका तपासाची नाही, तर शिक्षिका ते कट्टरवादी विचारधारेपर्यंत पोहोचण्याचा तिचा धक्कादायक प्रवास आहे. तपास अजून सुरू आहे. एन I A आणि ए टी एस या दोन्ही संस्थांना या नेटवर्कचं विदेशी कनेक्शन, आर्थिक व्यवहार आणि सोशल मीडिया प्रचार जाळं उलगडायचं आहे. पण या घटनेनं एक मोठा प्रश्न मात्र निर्माण केला आहे. एक महिला डॉक्टर जी जीव वाचवण्यासाठी ट्रीटमेंट द्यायची, ती कशी काय मृत्यूचं शस्त्र बनली? कदाचित या प्रश्नाचं उत्तर सापडलं तर अशा दहशतवादी विचारसरणींचा प्रसार थांबवणं आणि बिमोड करणं सोपं होईल. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.